आणि बघा मैदानात सुंदर शरद जमले व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुमारी हंसिका अजय ठोंबरे, कमलाकर ज्ञानेश्वर ठोंबरे, बदर्स ग्रुप येवे यांना आजच्या मैदानात जोड लागली आहे. यांना ह्या ठिकाणी जोडले स्मित प्रमोद पाटील व ध्रुव भालचंद्र पाटील, रॉकेट रॉकेट देवा सोन्या ग्रुप शिवाजीनगर. इकडे शिवाजीनगरचा देवा आहे आणि तिकडे पडणारे पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये बदर्स ग्रुपचा सुंदर.
जय मसवा
चला पायथ्यावर चला.
आणि आता जय मसवा प्रसन्न रफ्तार 9197 ग्रुप भिंगारी भिंगारवाडी याला जोड झालं. हनुमान प्रसन्न PLC Atul Keni मोठे देसाई.
कमलाकर ठोकर पलापसे आपण आले असतील या ठिकाणी तर आपण स्टेजवर यायचे. कमलाकर ठक्कर,
हा संजय बैलाचे मालक जय हनुमान प्रसन्न मितू परशुराम जितेकर दापोली पारगाव
बघा, हा नाव वाचल्या वाचल्या खालून मला इशारे गेले, असेच नाही इशारे गेले काही तर जमून सरत नाही गेले.
या लवकरात लवकर आपली व्हॉट्सअपची गाडी आहे. आमचे समीर दादा भोईर इकडे आलेले आहेत.
नाव वाचल्या वाचल्या कॅन्सल करू,
रद्द झाली.
संजय पाटील नेरे आपल्या विनंती, आपण स्टेजवर यायचंय.
यांना संधी आहे मा,
संजय पाटील नेरे
चला.
यांना संधी आहे.
शेट या.
त्यांची रद्द होते, तुम्ही दुसरे बोलले होते. फिरोदा तुम्ही हा फिरवा मग.
आणि अरुण शेळके आपण पण यायचं. अरुण शेळके या या. हा गाडी एकदम. हा ही शर्यत पेंडिंग ठेवले बघा, फक्त गाडा मालकाने दोघं जण यायचं, लक्ष द्या. ही शर्यत पेंडिंग ठेवले, गाडा मालकाने दोघं जण यायचं, पंच या ठिकाणी आहेत.
सूर्या ग्रुप कोनगाव जर आपण कुठे तर स्टेज जाऊया. सूर्या ग्रुप कोनगाव. आणि बघा मैदानात सुंदर प्रेक्षकांना शरद जमलेले आहे. श्री दत्त प्रसन्न प्रकाश हरिचंद्र भगत नौपाडा विरुद्ध जमल्लार प्रसन्न कैलासवासी बालाराम अंबो.